चला, आलेत का सर्वजण? सर्वजण आले असतील तर पटकन पहिले या व्हिडिओला एक लाईक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व माता बहिणींचं स्वागत आहे. आजची सर्वात मोठी खुशखबर, आनंदाची अपडेट बघा. 6वा आणि 7वा हप्ताबद्दल वाटप संदर्भात सर्वात मोठा निर्णय झालेला आहे आणि खुशखबर आलेली आहे. काय आलेले आहेत आजच्या अपडेट लाडकी बहीण संदर्भात, सर्व अपडेट आपण जाणून घेणार आहोत, समजून घेणार आहोत. तुम्ही सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुम्हाला सर्व काही मी सांगतो. आणि माझी फक्त तुम्हाला एकच रिक्वेस्ट असते, तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यात जबरदस्त, प्रचंड व्हायरल आणि प्रचंड प्रसिद्ध झालेली योजना आहे. लाडकी बहीण योजनेमार्फत तुम्हाला पहिले 1500 रुपये दिले जात होते, परंतु आता जो तुमच्या खात्यात आता हप्ता टाकला जात आहे 6वा आणि 7वा हप्ता, तर हा हप्ता जो आहे यामध्ये वाढ झालेली आहे. वाढ होऊन यामध्ये तुम्हाला खूप मोठा फायदा आता होणार आहे सर्व माता बहिणींना. तर कितीची वाढ झालेली आहे आणि कोणाकोणाच्या खात्यात पैसे यायला सुरुवात झालेली आहे आणि यासाठी पहिले कोणतं खातं पात्र आहे, म्हणजे पहिले कोणत्या खात्यात पैसे पाठवले जात आहे, कुठल्या जिल्ह्यातील महिलांना पहिले पैसे वाटप होत आहे, याबद्दल सर्व डिटेल्समध्ये जी अपडेट आलेली आहे ती अपडेट आपण जाणून घेणार आहोत. चला सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू आता शेवटपर्यंत पूर्ण बघा, आपण सर्व काही जाणून घेऊया. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे पैसे आणि अन्नपूर्णा योजना म्हणजे मोफत 3 गॅस सिलेंडरचे पैसे, असे पैसे तुम्हाला एकत्र आता पडणार आहेत, त्याबद्दल अपडेट आता समजून घ्या. तर बघा, बहुचर्चित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सरकारनं तुर्तास थांबवली आहे. राज्य शासनाच्या महिला व बाल कल्याण विभागाने हा निर्णय घेतला आहे. बघा, ही जी योजना होती ही तुर्तास थांबवली होती, परंतु आता तुम्हाला 6वा आणि 7वा हप्ता तुमच्या खात्यात यायला आता सुरुवात होत आहे. त्याबद्दल अपडेट पण आपण बघणार आहोत, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा फक्त. तर बघा, राज्य शासनाच्या महिला व बाल कल्याण विभागाने हा निर्णय घेतला होता. मात्र 2 कोटी 34 लाख महिलांच्या बँक खात्यावर नोव्हेंबर महिन्याचा जो आगाऊ हप्ता जमा झाला असल्याने निवडणूक आयोगाला लाडक्या बहिणींना गुंगारा दिला आहे. आता केवळ 10 लाख महिलांच्या खात्यात अद्याप हप्ता आलेला नाही. बघा, इथे काय म्हटलेलं आहे, पहिली ही अपडेट आपण समजून घेणार आहोत.
जवळपास आता 2 कोटी 34 लाख महिलांच्या बँक खात्यावर नोव्हेंबर महिन्याचा पैसे आलेले आहेत. परंतु 10 लाख ज्या महिला आहेत, 10 लाख, हे बघा इथे स्पष्ट दिलं आहे, 10 लाख महिला अशा आहेत ज्यांच्या खात्यात हप्ताच आलेला नाही, पैसेच त्यांच्या खात्यात आलेले नाही. तर बघा, तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका. तुमचे जेवढे पण हप्ते थांबलेले असतील ते एकत्रित तुमच्या खात्यावरती पाठवले जाणार आहेत. तुम्ही कुठलीही चिंता करू नका, कारण ज्याप्रमाणे सांगण्यात आलेलं आहे की जे पण हप्ते आहेत ते सर्व हप्ते तुमच्या खात्यात येतील आणि ज्याप्रमाणे निर्णय झालेले आहेत त्यावरून असं दिसून येत आहे की तुम्हाला 100% ते पैसे भेटणार आहेत, ज्यांना पैसे आलेले नाहीत त्यांना. त्यामुळे तुम्हाला थोडं वेट करावं लागणार आहे. आता 6वा आणि 7वा ज्या महिलांना वाटप होत आहे त्याबद्दल आपण डिटेल्समध्ये पहिले माहिती बघणार आहोत, मग पुढे मी तुम्हाला सर्व काही सांगतो. तर बघा, लाडकी बहीण योजनेसह सर्व योजनांचा निधी वाढवणार अमित शाह. अमित शाह यांनी एक अपडेट दिलेला आहे. अमित शाह जे आहेत त्यांनी लाडकी बहीण संदर्भात सर्वात मोठी घोषणा केलेली आहे. निधी आम्ही वाढवणार आहोत अशी त्यांनी घोषणा केलेली आहे. आता मागच्या वेळी बघा, दिव्यांग महिला, एकल माता, बेरोजगार महिला, दारिद्र्य रेषेखालील महिला आणि आदिवासी भागातील महिला, या ज्या महिला आहेत तर या महिलांना एकूण 5500 रुपये, 3000 प्लस 2500 या लाभ मिळणार, याचा लाभ मिळणार असल्याचं सांगितलं जात होतं, म्हणजे बोनस भेटणार असं सांगितलं जात होतं. परंतु ही जी अपडेट होती ती पूर्णपणे फेक निघाली, खोटी ठरवण्यात आली. परंतु माझं एक म्हणणं आहे, हे माझ्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे की ज्या दिव्यांग महिला आहेत किंवा एकल माता आहे, बेरोजगार महिला आहेत, दारिद्र्य रेषेखालील महिला आहेत, आदिवासी भागातील महिला आहेत, या महिलांना देखील लाभ द्यायला पाहिजे काही ना काही, कारण या महिलांना देखील खरी गरज आहे पैशांची, तर या महिलांना पण द्यायला पाहिजे असं माझं मत आहे. तर याबद्दल पण शासनाने काही ना काही निर्णय घ्यायला पाहिजे असं माझं मत आहे. आता बघा, जो 6वा आणि 7वा हप्ता असणार आहे, हे बघा 6वा आणि 7वा हप्ता, हा हप्ता तुम्हाला 4200 रुपये वाटप तुम्हाला भेटत आहे, 4200. आता 4200 कसं ते तुम्हाला सांगतो. बघा, एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री साहेब यांनी काय म्हटलं की आमचे सरकार आल्यावर आम्ही महिलांना 2100 रुपये देऊ, म्हणजे 600 रुपयाने त्यांनी वाढ केलेली आहे, 2100 रुपये देऊ. मग 6वा आणि जो 7वा हप्ता असणार आहे तो 2100 2100 प्रमाणे असणार आहे. मग किती झाले 4200, राईट, 4200 रुपये. दोन हप्त्याचे मिळून तुम्हाला 4200 रुपये वाटप होणार आहे. यासाठी कोणतं बँक खातं चालणार आहे नीटपणे समजून घ्या. तुमचं जरी पोस्टाचं खातं असेल तर एकदम बढिया, कारण पोस्टाचं जे खातं आहे त्यामध्ये तुमचं DBT enable असतं, तसेच आधार कार्ड जे आहे ते बँक खात्याशी लिंक असतं. सर्व गोष्टी पोस्टाच्या खात्यात एकदम नियमप्रमाणे लागू केलेल्या असतात. बाकीच्या बँक खात्याचं तुम्हाला मी का सांगत आहे, कारण त्यामध्ये आधार कार्ड जे आहे तुमचं बँक खात्याशी लिंक नसतं, त्यामुळे जरी तुमचं पोस्टाच्या खात्याव्यतिरिक्त दुसरं खातं असेल तर तुम्ही सर्वांनी काय करा, आधार लिंक करा बँकेला. जोपर्यंत तुम्ही आधार लिंक बँकेला करत नाही तोपर्यंत तुमच्या खात्यात पैसे येणार नाहीत. त्यामुळे तुम्हा सर्वांना माझी एवढीच घोषणा आहे की तुम्ही सर्वांनी आधार कार्ड जे आहे ते बँक खात्याशी लिंक करा. आणि 6वा आणि 7वा हप्ता तुमच्या खात्यात कधी येणार आहे ते पण सांगतो, ज्यांना आलेलं नाही आणि कोणाकोणाला आलं त्याबद्दल पण पुढे तुम्हाला सर्व समजणार आहे. आता अन्नपूर्णा योजना संदर्भात थोडक्यात माहिती बघा. अन्नपूर्णा योजनेचा अनेक महिलांना 830 रुपये आलेले आहेत, अनेक महिलांना 810 रुपये आलेले आहेत, अनेक महिलांना 813 रुपये देखील आलेले आहेत. म्हणजे तुमच्या भागात ज्या गॅस सिलेंडरची किंमत असेल त्यानुसार तुमच्या खात्यात पैसे आलेले आहेत. ओके, तर हे मोफत गॅस सिलेंडरचे पण पैसे चालूच राहणार आहे. निवडणूक संपल्यानंतर ज्यांना ते पैसे आलेले नाहीत त्यांच्या खात्यात ते पैसे टाकले जाणार आहे, अशी देखील वरून ऑर्डर आहे. त्यामुळे तुम्हाला जरी मोफत गॅस सिलेंडरचे 830 असो किंवा जे असेल ते जे पैसे आलेले नसतील तर ते देखील तुमच्या खात्यात पैसे येणार आहे. आणि ज्या महिलांना अजूनपर्यंत एक पण हप्ता आलेला नाही, निवडणूक संपल्यानंतर त्यांच्या खात्यात पण उरलेले जेवढे हप्ते असतील त्यांचे बाकी ते हप्ते त्यांच्या खात्यात टाकले जाणार आहेत. आणि मला एक गोष्ट तुम्ही कमेंट करून सांगा, तुम्हाला अन्नपूर्णा योजनेचे पैसे आलेले आहेत का? कारण ते पण बघू आपण कोणकोणत्या महिलांना ते पैसे भेटलेले आहेत आणि कोणकोणत्या महिलांना ते पैसे भेटलेले नाहीत ते आपल्याला समजून जाणार आहेत. जरी तुम्हाला अन्नपूर्णा योजनेचे पैसे भेटले असतील आणि ते किती भेटलेले आहेत ते पण मला कमेंट करून तुम्ही सांगू शकता. आणि लाडकी बहीण योजनेचे पण तुम्हाला जरी हप्ता भेटला नसेल तर ते पण तुम्ही सांगू शकता. आता नीटपणे समजून घ्या, जी माहिती मी तुम्हाला सांगत आहे ती माहिती आता तुम्ही व्यवस्थितपणे समजून घ्या. एकीकडे आता उद्धव ठाकरे साहेब सांगत आहे की आम्ही महालक्ष्मी योजना आणू आणि या महालक्ष्मी योजनेमार्फत महिन्याला महिलांना 3000 रुपये देऊ असं सांगितलं जात आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे सांगत आहे की 2100 रुपये देऊ महिन्याला. तर बघा, निवडणूक आहे त्यामुळे घोषणांचा पाऊस चालू आहे, परंतु हे बघणं फार गरजेचं आहे की कोणतं सरकार हे जे घोषणा करत आहे ते घोषणा पूर्ण करतं हे बघणं फार गरजेचं आहे. आता दोन्ही पक्षांकडून जबरदस्त घोषणा झालेल्या आहेत, बघू आता कोणती सरकार येतं आणि जे पण सरकार येईल ते घोषणा पूर्ण करतं का हे बघणं पण फार गरजेचं आहे. ओके, कारण घोषणांचा तर पाऊस झालेला आहे, परंतु त्या घोषणा पूर्ण होतात का ते बघणं पण फार गरजेचं आहे. आणि जो तुमचा 6वा आणि 7वा हप्ता असणार आहे, हा 6वा 7वा हप्ता किती येतो ते पण बघणे फार गरजेचे आहे, कारण आता सरकार आल्यावरच ते समजणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे 6वा 7वा हप्ता हा आपल्याला निवडणूक संपल्यानंतरच, निवडणूकचा निकाल लागल्यानंतरच, मतदानाचा निकाल लागल्यानंतरच आपल्याला समजणार आहे 6वा 7वा हप्ता. ओके, त्यानंतर आता कुठलाही बार आहे आचारसंहितेमध्ये, जो हप्ता आहे तो वाटप होत नाही आहे आणि जे तुमचे गॅस सिलेंडर मोफतचे पैसे पण आहेत ते 23 नोव्हेंबरनंतर पैसे पडून जाणार आहेत आणि हप्त्याचे पण पैसे पडून जाणार आहेत. त्यामुळे माझ्या लाडक्या बहिणींना एकच माझं म्हणणं आहे की आपले रेग्युलर व्हिडिओ बघत चला. जे पण रोज काही ना काही अपडेट किंवा नवनवीन माहिती असते ती सर्व तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच, आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.